आ, का काय गा बाय काय गाबरायचं काय बाबरावशी लग्न करायला पाहिलं का मग बाबराला कसं ठोक आहे का काय गाडचं चार ठिकाणी गेलो बा विचारायला अरे बाबरावशी लग्न करा बाबरावशी लग्न करा पण नाहीच म्हणते बा आता ती एक पोरीचं लग्न नाही व्हाय पायल तिला विचारून पाहत सर गाडचा काय या दोन माणसं झाले राम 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 राम

चारी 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 चारी। आता माणूस पंचाळीस शेचाळीसचा दिसतो लग्न दांडा याला पाहिजे दांडाच घ्यायला तू याच्यावर आता बाबूराव सांग लग्न करायचं म्हणतो नाही ती कॉलेजची बोर तू मग तिला तुझं वय किती शिक्षण चालू आहे या जमलं पाहिजे ना नाही काय अजून खाईन ठेवल्या शिरपेटी चुलतो शेरपत जाऊ तुम्ही म्हणलं नाही बाहेर गेले बाहेर गेले चाल तू तू राहते का हो हे मला कळालं लग्न करायचं ना कोण म्हणे मला कसं बाबर सांगले बाबराव सांग कोणतं बाबर माल बाबर कुठे तेच करायचं तुला काय करायचं आता तो जर पा, आता पाहिला ना तू काय म्हणते किती तो किती शिकेल त्याला आता शाळेतो काढलं बाबुराव पाहा लागल केवढा आहे कसं आहे माझ्या वयात बसते का नाही बसते अग बा तो ना तो माच आहे बाबूराव काय ठेवायचे घेऊ नको मी पाहिलं नाही ना मला पाहू ना दाजेल तर आता तो करेल सांगितलं मला पाहू द्या शेरपत नजर 봐 सांगत ना काजा असाच आहे बाबरोश करायचे तो तमाशे बापा बाव बिंदास देवटा कोपत मी पहिला असतो मग चांगला असतो आता तो आता मी तुम्ही जाईल मध्ये दो मध्ये कुठा मध्ये तो तोय ना मध्ये आपिस मध्ये काय काम करतो तो आता सर लेतो ना हां मला दाखवायला त्याला तो तुला आता तुला पायचच आहे का पण थोडा टाइम लागेल मग आपल्याला जावं लागेल मग आता पाठवते तुझ्या घेते की चाल तू घे पाहून तुला आवडला तर हा मन हा चाल पाहू मी करेन बाबरा सांग पण पाहुणे घेऊन या माझी दाजी पाहिती दोन चार पाच लोक आण तुला एक सांग पाहायला बघ मला काही पाहून राहावे आणायचं नाही एवढा मोठा खर्च तो खर्च तुला पाडायचा नाही तो दाजीला बरोबर मग त्यावेशात मी आलोय ना तर पाहूनच घे चाल तुला दाखवतो बाबरा पाहिला असत ना पाहुणे राहून आले असत पाहुणे वाटले नंतर वाटलं चाल काय काम काय करतो मध्ये काय करतो ऑफिस मध्ये थकतच नाही तुला एक का तू जर ना बाबराव सारखा आहे ना गावात नाही आणि तुला सांग जर उठला तर तो इतका काम करतो तुला सांगतो थकतच नाही काम हा म्हणा काच काय काम करतो रात्री तीन टाईम तीन टाईम चालवतो जोपच येत नाही तो आहे ना रोजचं काम करतो रात्री हा त्याला जावं जागा उठवतो रात्र काय काम करतो आपण एक सांग काय बघ रात्रीच आहे ना राहणार जातो लाईट आले का मोटर चालू करतो ते झालं पाणी भरून का परत झोपतो जो जोपात उठवतो परत शान काढतो

अगं मला माहित झालं शिरपाची मेवणी ना मग मग सरपाला विचार घेऊ पण शिरपा काही घरी नाही मग तुला विचारलं मग ती म्हणा मी कॉलेज जाते असं म्हणलं बाई जायचं कॉलेजला मग आपल्या काय वाटलं कॉलेज तर पण म्हणलं मग करते का तू महाबाबरा सांग काय म्हणलं करते का महाबा महाबाबरा सांग असं आपल्या बाबरा तुला कळत का आपला बाबरा नाही का आता केव्हा माझी घरी चाललो तुला हा आपला बाबरा म्हणले तुम्ही माहित झालं मग शिरपत्राची भेट घ्यायला माझा नको लागू याचा बापराव आहे ना मलाच माहिती फक्त ते त्वर येत सारखंच का ये बाय बाबराव पापाई म आयुष्याचं वाटव झालं माहिती का बापराव दाखवला मला याचा आई बापू म्हणा आमचा बाबराव लय मोठा आम्हाला आहे आणि आयुष्याचं वाटव करून घेतलं आणि याचा पोरातही नाव बाबर ते हो मग दोघंही बाबर असार की तू एकही बाबर असं नादी लागून तुम्ही बाहेर ना पोसो काय तुम्हाला का बरं बरं पहिले मी राव तिला घेऊन कुठं चालेल बाल पोसू तुम्ही भशी बाई तू पाहू घे बाबर चल तुला काय आवड आवडला तर आम्हा म्हण म्हणजे आपला बाबर आव असं म्हणा ना आम्ही तिला काय वाटतं मग मा बापराव पाहू घ्याचं काय बोलायची आज तू तुमचं तुमचं बाबर काय तू मग तिला पाळीसाठी कसं काय म्हणायला